आरक्षण निघेल आणि मग प्रत्यक्ष रणांगणाला सुरुवात होईल. त्या त्यावेळा आपण बैठका घेत जाऊ. पंचवीस साल होतं गेल्या वर्षी चोवीस, तर अंदाजे किती वाढू शकतील असा अंदाज घेऊन आम्ही या राज्यामध्ये सदस्य संख्या वाढली होती आणि आपल्या जिल्ह्यामध्ये नऊ जिल्हा परिषद सदस्य हे वाढीव केलेले होते. त्यानंतर नगरपालिकेचं महानगरपालिकेमध्ये मुंबई महानगरपालिकेला वार्डाला एक नगरसेवक, मोठ्या नगरपालिकेला महानगरपालिकेला तीन एका प्रभागात उमेदवार आणि नगरपालिकेत दोन, अशी आम्ही रचना केलेली होती. निवडणूक आयोगानं प्रभाग रचना, वार्ड रचना करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत, त्याची कारवाई सुरू होईल आणि कुठं कुठं आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत, कशा लढवायच्या आहेत, सर्व शक्तीनिशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या मागे उभा राहील. प्रमुख आपले सर्वांचे लाडके माजी आमदार आणि परवा त्यांची घरवापसी झाली ते माझे ज्येष्ठ मित्र के पी पाटील साहेब, शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदिल फरास, ज्यांची परवाच गोकुळच्या चेअरमनपदी निवड झाली ते नवीद मुश्रीफ, या ठिकाणी उपस्थित जिल्हा महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्षा शीतलताई फराटके, आपल्या शहराच्या अध्यक्षा महिला रेखाताई आवळे, जयदा मुजावर, कागलच्या बालवहिनी मानसिंगराव गायकवाड, आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते अतिशय सक्रिय झालेले आहेत. मी त्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. गोकुळचे संचालक युवराज पाटील, गोकुळचे संचालक आणि जिल्हा बँकेचे संचालक रणजित पाटील, शिरोळचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चेहरा माजी नगराध्यक्ष अमर पाटील, गडहिंग्लज कारखान्याचे चेअरमन भाई प्रकाश पताडे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भैयासाहेब माने, भोगावती कारखान्याचे माजी चेअरमन जयशील पाटील कोलोकर, गोकुळचे संचालक किसनराव चौगुले, या ठिकाणी उपस्थित अनिलराव साळुंके, बाळासाहेब पाटील, या ठिकाणी सर्व जिल्ह्याचे तून आलेले तालुक्याचे अध्यक्ष, विविध संस्थांचे सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, एकोणीसशे नव्याण्णव साली आपले सर्वांचे ज्येष्ठ नेते पवार साहेबांनी स्वाभिमानाच्या प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना शिवाजी पार्क कोर्ट मुंबईला केली आणि आपण जे मंडळी त्यावेळा तरुण होती त्यांना माहिती असेल की जवळजवळ दीड दोन लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जन्म झाला. त्यानंतर आम्ही निवडणुकीला सामील गेलो आणि नव्याण्णवला ज्यांच्यापासून आम्ही बाजूला झालो होतो, सासूसाठी वाटण्या केल्या होत्या, तीच सासू काँग्रेस ही आमच्या वाटणीला पंधरा वर्षे आली. जवळजवळ एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत आम्ही सत्तेमध्ये होतो.
तीस तीस सेकंद घे, तीस तीस सेकंद घे, मोबाईल घे.
काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री, आमचा उपमुख्यमंत्री
मग वरचं आणि इकडं मोबाईल घे.
आणि पन्नास पन्नास टक्के मंत्रिपद अशा रीतीने काम करण्याचा प्रयत्न आम्ही केला.
तीस तीस सेकंद. बस.
परंतु काँग्रेस पक्षाच्या काही भूमिकेमुळं चौदा साली आपल्याला वेगवेगळं लढावं लागलं आणि भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष ठरला. Shiv Sena दुसऱ्या पक्ष नंबरवर आणि आम्ही राहिलेले तीन चार नंबरवर गेलो.
वाढ वाढ वाढ.
साहजिकच पाच वर्ष सध्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबच या राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळी एकत्र जरी लढून सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युतीची बहुमत झालेलं होतं. परंतु चक्र फिरली आणि महाविकास आघाडीची सत्ता या राज्यामध्ये आली. उद्धवजी ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि अडीच वर्षाचा हा कार्यकाळ संपला. अचानकपणानं सध्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांनी त्यांच्या पक्षामध्ये उठाव केला आणि त्याचा परिणाम असा झाला की ते मुख्यमंत्री झाले आणि Devendra Fadnavis साहेब हे उपमुख्यमंत्री झाले. आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक आमदारांची की सत्तेवर जावं, सत्ता असल्याशिवाय लोकांची कामं होणार नाही. केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दहा ते पंधरा वर्ष भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जर सत्ता असेल तर चांगला विकास करता येईल या भावनेनं दोन जुलै दोन हजार तेवीसला आम्ही राष्ट्रवादीपासून वेगळं झालो. नवीन राष्ट्रवादी आम्ही निर्माण केली, सत्तेमध्ये गेलो आणि आम्ही मंत्रिमंडळातील समावेश आमचा झाला.
त्यानंतर उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये, विधिमंडळाच्या अध्यक्षांच्या कोर्टामध्ये आमचा पक्ष हा मोठा पक्ष ठरला. चिन्ह आमचं घड्याळ आम्हाला मिळालं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून अजितदादा यांची निवड झाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली दीड दोन वर्ष आपण राज्यामध्ये काम करतोय आणि पक्ष म्हणून सुद्धा काम करतोय. त्यानंतर विधानसभेच्या प्रवाह निवडणुका झाल्या आणि त्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झालेल्या होत्या. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं चांगलं यश मिळवलेलं होतं. या राज्यामध्ये एकूण अठ्ठेचाळीस लोकसभेच्या खासदारापैकी एकतीस खासदार या महाविकास आघाडीचे निवडून आले आणि आमचे फक्त सतरा खासदार निवडून आले. आणि त्यामुळं महाविकास आघाडी जोरात आली.
तीस तीस सेकंदाचा शूट घे की. तीस तीस सेकंदाचा शूट घे की आत.
त्यांना वाटायला लागलं की आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपलं बहुमत होणार.
तीस तीस सेकंदाचा शूट घे रे ठराविक आत येऊन.
आणि आपल्याला आठवत असेल की विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि आदल्या दिवशी या महाविकास आघाडीची नेते मंडळी मुंबईत जमली, पंचतारा हॉटेलमध्ये बसले आणि कुठल्या कुठल्या आमदाराला कुठलं विमान पाठवायचं, कुठल्या हॉटेलमध्ये ठेवायचं, मुख्यमंत्री कुणी व्हायचं, खाते वाटप सुद्धा त्यांचं झालं.
तीस तीस सेकंदाचा शूट घे आत येत नाही.
आम्ही मात्र घरात बसून होतो, कारण लोकसभेला धक्का आम्हाला बसलेला असल्यामुळं आम्हाला धाकधूक होती. तो निकाल आल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की लाडक्या बहिणींनी कमाल केलेली होती, शेतकऱ्यांनी कमाल केलेली होती. आम्ही जे निर्णय घेतलेले होते लोकसभेच्या निवडणुकीनंतर त्याचा फार मोठा चांगला परिणाम या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून आला. आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष मित्र पक्षासह एकशे सदतीस विधानसभेचे आमदार, Eknath Shinde साहेबांचा Shiv Sena त्यांचाही पक्ष या आमच्यासारखाच, त्यांनाही चिन्ह मिळालेलं होतं, त्यांनाही पक्षाची आणि निवडणूक आयोगाची अधिकृत मान्यता मिळाली होती, त्यांचंही धनुष्यबाण चिन्ह ठरलं. Eknath Shinde साहेब राष्ट्रीय अध्यक्ष झाले, त्यांचे सत्तावन्न आमदार निवडून आले, त्यांनी ऐंशी जागा लढवल्या आणि आम्ही लढवल्या शेहेचाळीस आणि आमचे आमदार आले एक्केचाळीस. आणि स्ट्रायकिंग रेट सगळ्यात मोठा आमचा होता, तरी संख्या कमी असल्यामुळं आम्हाला मंत्रिपद एक शिवसेनेपेक्षा कमी मिळालं. आणि आता राज्यामध्ये गेले सहा महिने आता महायुतीचं सरकार आपलं काम करतंय आणि या नेतृत्वाखाली आपले सर्वजण आपण काम करतात. मी इतिहास अशासाठी सांगितला की आपण सगळं आता हे विसरून गेलेलो आहोत. पुन्हा एकदा काय काय घटना घडल्या, आता आपण कसं सत्तेवर आहोत, कशा पद्धतीनं आता आपण काम केलं पाहिजे याचा आढावा घ्यावा आणि तुमचं स्मरण पुन्हा एकदा झालेलं विस्मरण स्मरण करून द्यावं म्हणून याचा मी उल्लेख केलेला आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तीन वर्षापासून झालेल्या नाहीत, कारण महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका या बरखास्त झालेल्या आहेत आणि अनेक दिवस आपण त्याची वाट पाहत होतो की कधी निवडणुका चालू होतील. आणि आता सर्वोच्च न्यायालयाने जो ओबीसीच्या कायद्याला स्टे दिलेला होता त्याचा निकाल त्यांनी काही पूर्णपणाने दिलेला नाही, परंतु त्यावरची स्थगिती उठवली आणि दोन हजार बाराची जी स्थिती होती ती याबद्दल ठेवावी अशा प्रकारचा निर्णय दिल्यामुळं आणि चार महिन्यात निवडणुका घ्याव्यात असा आदेश दिल्यामुळं आता या लवकरात लवकर निवडणुका सुरू होतील. पावसाळा झाल्याबरोबर माझा असा अंदाज आहे की दिवाळीनंतर, पावसाळा संपल्यानंतर, गणपती दसरा दिवाळी झाल्यानंतर या निवडणुकीला आपल्याला तोंड द्यावं लागेल आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं स्थान हे आपल्याला भक्कम आहे असं दाखवावं लागेल. आपल्याला माहिती आहे की मी ग्रामविकास खात्याचा मंत्री असताना महाविकास आघाडी शासनामध्ये दोन हजार अकराची जनगणना झालेली होती. आता मोदी साहेबांनी जनगणना करण्याचा निर्णय घेतला, जात निहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आणि दोन हजार सतरा पासून ते सुरू होणार आहे. परंतु दोन हजार सत्तावीस सत्तावीस पासून चालू होणार आहे. परंतु आम्ही असा त्यावेळा विचार केला मंत्रिमंडळाने, दोन हजार अकराच्या लोकसंख्येप्रमाणे जर जिल्हा परिषद जागा ह्या जर आपल्या किती सदुसष्ट होत्या का आपल्या तिथे सदुसष्ट सदुसष्ट होत्या आणि दोन हजार आपलं पंचवीस साल होतं गेल्या वर्षी चोवीस, तर अंदाजे किती वाढू शकतील असा अंदाज घेऊन आम्ही या राज्यामध्ये सदस्य संख्या वाढली होती आणि आपल्या जिल्ह्यामध्ये नऊ जिल्हा परिषद सदस्य ते वाढीव केलेले होते. त्यानंतर नगरपालिकेचं महानगरपालिकेमध्ये मुंबई महानगरपालिकेला वार्डाला एक नगरसेवक, मोठ्या नगरपालिकेला महानगरपालिकेला तीन एका प्रभागात उमेदवार आणि नगरपालिकेत दोन अशी आम्ही रचना केलेली होती. Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली एक वर्षामध्ये आलेल्या सरकारनं आम्ही घेतलेले सगळे निर्णय रद्द केले आणि त्यांनी निर्णय घेतले की मुंबईला एक आहे तसा ठेवला, महानगरपालिकेला तीनशे चार केले, नगरपालिकेचे दोनशे तीन केले आणि जिल्हा परिषदेच्या वाढलेल्या सगळ्या सीटा या कमी करण्याचा निर्णय घेतला. आणि मला वाटतं याप्रमाणेच आता निवडणुका होतील. निवडणूक आयोगानं प्रभाग रचना, वार्ड रचना करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत, त्याची कारवाई सुरू होईल, आरक्षण निघेल आणि मग प्रत्यक्ष रणांगणाला सुरुवात होईल. त्या त्यावेळा आपण बैठका घेत जाऊ आणि कुठं कुठं आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत, कशा लढवायच्या आहेत, सर्व शक्तीनिशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या मागे उभा राहील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि जास्तीत जास्त या जिल्ह्यामध्ये महायुतीची सत्ता कशी येईल, राष्ट्रवादीचा झेंडा कसा फडकेल, यासाठी आपण सर्वांनी हाडाची काड रक्ताचं पाणी करावं अशी विनंती या निमित्ताने करणार आहे. आज आपले जिल्ह्याचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील उपस्थित नाहीत. त्यांचे ज्येष्ठ बंधू बळवंतराव पंडितराव पाटील यांचं दुःखद निधन झालेलं आहे. अजून उत्तर कार्य व्हायचं आहे, त्यामुळे ते घरातून बाहेर पडलेले नाहीत. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये आज आपण बैठक घेतोय. तमाम राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मार्फत बळवंतराव पंडितराव पाटील यांच्या मी मनपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. स्वतः की नाव घ्या आणि मोठा उठून घ्या नावं सगळ्यांची. हात वर करा, हात वर करा. दोन वाजता जेवण संपवायचं आहे आणि अडीचला कार्यक्रम तो सुरू होणार आणि पाच साडेपाच पर्यंत चालणार आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.